पडतो का या सगळ्या गावांना? कुठल्या धरणातून पाणी उचलायची परवानगी तुम्हाला दिली का? फक्त तुमच्या जमिनी गेल्या, त्या जमिनीच्या मोबदल्यात तुम्हाला कुठं नोकऱ्या नाही, कुठं काही नाही. आणि त्या दृष्टीने गुळवे हे 92ला जिल्हा परिषदला त्यांना आम्ही, कारण इथं आदिवासी सीट असल्यामुळं, राखीव सीट असल्यामुळं त्यांना इथं उभं राहता येत नव्हतं, म्हणून त्यांना आणि आपले आभारही मानतो. आपल्याला विष्णू महाराज, इथं आमचे निफाडचे शिंदे वकील, आमचे बाबासाहेब पगार. थोडं 2 मिनिटं दर्शन घ्या, 2 मिनिटं.
काल वर्षा बंगल्यावर बैठक झाली आणि काय चर्चा झाली?
तर त्या ठिकाणी प्रथमतः भारत मातेला वंदन करून, या सर्व देवतांना वंदन करून, हनुमंताचरणी वंदन करून की आपल्या Maharashtra चे माननीय नामदार मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे आणि आमची जयबाबा भक्त परिवाराची लोकशाहीची समिती त्या बैठकीला उपस्थित होती. आणि त्या बैठकीमध्ये उपस्थित असताना त्या ठिकाणी आमच्या समितीने जे मुद्दे या ठिकाणी या निवडणुकीसंदर्भात मांडायचे होते त्यांनी पूर्णपणे त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनीसुद्धा त्यांचे काही मुद्दे त्या ठिकाणी मांडले. मात्र रात्री जास्त उशीर झाल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी शेवटी असा निर्णय दिला की आता उशीर झालेला आहे आणि आपण सविस्तर या संदर्भात चर्चा करूया आणि 2 दिवसाच्या नंतर जी आपण बैठक घेऊ त्या बैठकीत आपण निर्णय करूया.
2 दिवसानंतर जर आपल्या बाजूने काही निर्णय नाही झाला तर आपली भूमिका काय असणार आहे?
तर आमच्या बाबा भक्त परिवार समितीने ठाम निर्णय घेतला की आम्ही विडाच उच्चारलेला आहेत की नाशिक लोकसभा 2024 ही निवडणूक लढायची आणि जिंकायचीसुद्धा.